शिवाजी महाराजांनी याच्यासाठी नाही इतिहास घडवला की इथून पुढचं 1000 वर्ष माझी जयंती साजरी झाली पाहिजे. शिवाजी महाराजांनी इतिहास यासाठी घडवला की माझ्या या पराक्रमातून माझ्यासारखे हजारो शिवाजी तयार झाले पाहिजेत. दृष्टिकोनावर अवलंबून नाही. या जगात काहीच वाईट घडत नाही, या जगात विनाशक असं काहीच नाही, या जगात विघातकही काही नाही, या जगात चुकीचंही काही नाही. आम्ही ठरवलंय, आमच्या वागण्यावर त्यांना बनवलं हे चांगलं की वाईट. त्यामुळे प्रत्येक गोष्ट घडणारी नकारात्मकतेनं नव्हे, सकारात्मकतेनं घ्यायला शिकलं पाहिजे, तर जीवनाचा आणि यशाचा आनंद घेता येईल. जर इतरांना मुजरा करण्यासाठी झटत असतील तर महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटं छाटून काही साधलं नाही असं म्हणावं लागेल. महाराजांच्या त्या पराक्रमातून आम्हाला अभिमान मिळतो, स्वाभिमान मिळतो, आम्ही ही पराक्रम गाजवला पाहिजे अशी ऊर्जा मिळते. भूतकाळ जर प्रेरणा देणार असेल तर त्याचा उपयोग, भूतकाळ जर तुमचं मानसिक खच्चीकरण करणार असेल तर त्याचा उपयोग नाही. अशा भूतकाळात रमूच नका, हा सगळ्यात मोठा वस्तुपाठ आहे. प्रेरणा घेत पुढे चला, भविष्य काळावर नजर ठेवा, हे गरजेचं. शिवाजी महाराजांनी याच्यासाठी नाही इतिहास घडवला की इथून पुढचं 1000 वर्ष माझी जयंती साजरी झाली पाहिजे. शिवाजी महाराजांनी इतिहास यासाठी घडवला की माझ्या या पराक्रमातून माझ्यासारखे हजारो शिवाजी तयार झाले पाहिजेत. पण दुर्दैवानं गेल्या 350 वर्षात आम्ही एकही दुसरे शिवराय तयार नाही करू शकलो, ही आमची शोकांतिका आहे. थोरा मोठ्यांचा चरित्र वाचावं, थोऱ्या मोठ्यांचा आदर्श घ्यावा, कशासाठी? आम्हाला आमची जडणघडण करता यावी यासाठी. हे आमच्या अभिमानाचे, स्वाभिमानाचे विषय व्हायला हवेत. आम्ही त्यातून प्रेरणा, ऊर्जा घ्यायला हवी यासाठी हे महत्वाचं आहे. या सृष्टीत जे काही घडतं ते उत्तमच घडतं. खरं तर दिवस रात्र सुद्धा घडत नाही, आम्ही नावं दिलीत दिवस आणि रात्र. पृथ्वी फिरत असते, तिच्या ह्याच्यात चंद्राचं भ्रमण चालू असतंय, सूर्य त्याच्या गतीत असतो, सगळं निसर्गानं ठरवून दिल्याप्रमाणे चाललंय. काळ जागेवर स्थिर आहे, काळ कधीच फिरत नाही. काळाचे तुकडे आम्ही केलेत. भूतकाळ, वर्तमान काळ, भविष्यकाळ नाही, काळ स्थिरच आहे. आम्ही चालतो आहोत, आम्ही गतिशील आहोत, आम्ही प्रगतिशील आहोत. म्हणजे मागं पडलं त्याला मी भूतकाळ म्हणतो, जिथं आहोत त्याला मी वर्तमान मानतो, आणि जिथं जायचंय त्याला मी भविष्यकाळ करतो. दिवस रात्र हे फरक आम्ही केले. अंधार पडला की रात्र म्हणावं, प्रकाश असला की दिवस म्हणावं, बाकी काळ चालूच आहे. एका किर्र काळोख्या खोलीत जर तुम्हाला 24 तास बांधून ठेवलं तर घड्याळाचे काटे फक्त फिरताना दिसतील, तुम्ही तिथंच असाल. बाहेरचा स्पर्श नसेल त्यावेळी दिवस आहे की रात्र तुम्हाला कळणार नाही. तुम्ही फक्त म्हणाल 12 वाजले, रात्रीचे का दिवसाचे कोण जाणे.
इतका काळ स्थिर आहे. गोष्टी आपण घडवत जातो, बदल आपण करत जातो, भेद आपण बनवत जातो. आपल्या दृष्टिकोनांवर हे सगळं अवलंबून असतं. ही वस्तुस्थिती आहे. यश आणि अपयश हा प्रकार सुद्धा अस्तित्वात नाही. हा सुद्धा दिवस रात्री सारखाच आहे, तो आपण ठरवलाय. कशाला यश मानायचं आणि कशाला अपयश समजायचं हे आपल्या दृष्टिकोनावर आहे. वास्तवात असला प्रकारच अस्तित्वात नाही. 35% वाले मार्क पडलेल्या मुलाचे काका मला परवा पेढे वाटायला आले. मुलगा पास झाला, म्हणजे किती टक्के? 35%. खुश आहेत ना ते, आनंदी आहेत का? ठरलंय त्यांचं केवढं. थोड्यातही काही लोक आनंद मानतात. आणि दुसऱ्या काकू मला भेटायला आल्या. काय काकू, कन्या दहावीला होती, पेढे बिडे काय, कशाचे पेढे वाटता? 97.50 पडलेत फक्त. अहो 97 पॉईंट पडलेत 50. हो मग वरचे अडीच कुठे गेले कळायला नको? वर्षभर एवढं सगळं केलं ते 2.5% गेलेच का? धन्य आहे तुमची. तुम्ही याला अपयश मानणार आहे? म्हणजे 35% वाला यशस्वी आहे म्हणून पेढे वाटतो आणि 97% वाला अपयश आहे म्हणून नाराज होतो. हे तुम्ही पाडलेले भेद आहेत. यश कशाला म्हणायचं आणि अपयश कशाला म्हणायचं? वास्तवात ते आहेत कुठं? हे तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. या जगात काहीच वाईट घडत नाही, या जगात विनाशक असं काहीच नाही, या जगात विघातकही काही नाही, या जगात चुकीचंही काही नाही. आम्ही ठरवलंय, आमच्या वागण्यावर त्यांना बनवलंय हे चांगलं की वाईट. कोण म्हणतो मोह वाईट आहे? चांगल्याचा धरा ना, मग तो वाईट आहे. पण आम्ही म्हणतो काम क्रोध मोह माया मत्सर वाईट नाही रे, चांगले आहेत. कोण म्हणतो वाईट आहेत? क्रोध यायला हवा. जिथं जिथं चुकीचं घडतंय तिथं क्रोध यायलाच हवा. मोह जे चांगलं आहे ते माझ्याकडे हवं असा मोह मला असायलाच हवा. मी स्वार्थी हो असायलाच हवं. जे जे जगात पवित्र आहे, मंगल आहे, भव्य आहे, दिव्य आहे, उदात्त आहे, अखंड आहे, उदंड आहे, ते सगळं मला हवं. हे मानण्याचा स्वार्थ हवाच. मग हा स्वार्थ वाईट आहे? तुम्ही पैशाचा स्वार्थ धरला तर तो वाईट. स्वार्थ वाईट नाही, तो कशाचा धरता याच्यावरनं ते चांगलं का वाईट हे ठरतं. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे काहीही नाही जगात वाईट, हे तुमच्या नजरेवर अवलंबून आहे. ज्या रंगाचा चष्मा घालाल त्या रंगाचं जग दिसेल. हे तुमच्यावर अवलंबून आहे, जगाच्या नाही. जग बदल करत नाही, जग काही ठरवत नाही, हे सगळं तुम्ही ठरवत असता. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट घडणारी नकारात्मकतेनं नव्हे, सकारात्मकतेनं घ्यायला शिकलं पाहिजे, तर जीवनाचा आणि यशाचा आनंद घेता येईल. एक राजा होता, आपल्या प्रधानाबरोबर बसला होता चर्चा करत. चर्चा करता करता सफरचंद त्याने हातात घेतलं आणि खायचं म्हणून चाकूनी त्याची फोड करायला लागला. सफरचंद कापता कापता अचानक चाकू सटकला आणि त्याचं बोट सर्रकन कापलं. रक्ताची भळभळ धार लागली. वेदना सहन होईनाशा झाल्या. त्याने झटक्यात ते बोट असं आवळून गच्च मिटून घेतलं.
प्रधानानं हे सगळं बघितलं, राजाचं बोट कापलंय, रक्त भळभळतंय. तसा प्रधान म्हटला, महाराज जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आला ना राग राजाला, अरे माझा प्रधान आहे का दुसऱ्याचा? मला जखम झाल्यावर, मला कापल्यावर याला आनंद कसा होतो, चांगलं होतं कसा म्हणतो हा? जे होतंय ते चांगल्यासाठीच. त्यांनी सैनिकांना याला पहिलं कैदेत टाका, हे फितूर आहे. मला कापल्यावर, जखम झाल्यावर याला वाटतं की हे सगळं घडतंय ते चांगल्यासाठीच, सरळ आत टाका. प्रधानाला कैद केलं, तुरुंगात टाकला. नेहमीप्रमाणे राजा 4-4:30 वाजता जंगलात शिकारीला निघाला. सैनिकांबरोबर आत घुसला, पण अचानक वाट चूक झाली. सैनिक एकाकडं, राजा दुसरीकडं, आणि राजा फिरत फिरत आत जंगलात फसला, अडकला आणि नेमका एका आदिवासी टोळीच्या तावडीत सापडला. नेमका त्या आदिवासींचा कसला तरी सण होता, त्यांना बळी द्यायला कोणतरी हवा होता. नेमका राजा सापडला. राजाला धरलं. राजा आता लाख समजून सांगतोय, पण ते आदिवासी ऐकायच्या नाही, तू पाहिजेच होताच, आम्ही शोधातच होतो, सापडलायस, देवानच पाठवलाय तुला बळी द्यायला, बस चल. त्या वधस्तंभाला त्याला बांधलं आणि आता राजाचा बळीच द्यायचा. तेवढ्यात बळी देणाऱ्याच्या लक्षात आलं, राजाचं बोट कापलंय. त्यांनी सरदारला सांगितलं, हा जखमी आहे, याच्या अंगातनं रक्त ओघळलंय, जखम ओली आहे. सरदार म्हटला, जखमी आहे, मग चालणार नाही. बळी द्यायला जखम न झालेलाच माणूस लागतो, याला जखम झाली उपयोग नाही, सोडा याला. जखम झाली होती म्हणून राजा वाचला, सुटला, तिथून निघाला. चालता चालता राजाच्या डोक्यात आलं, खरं होतं सकाळी प्रधान म्हणला ते, जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. सकाळी जर कापलं नसतं तर आता बळीच गेलो असतो. उगाच आपण प्रधानाला आत डांबलं. राजधानीत गेल्या गेल्या त्यांनी प्रधानाच्या मुक्ततेचे आदेश दिले. प्रधान मुक्त होऊन राजा समोर आला. महाराज म्हटले, आमची चूक आम्हाला कळाली, तू म्हटला तेच खरं, जे घडतं तेच चांगल्यासाठी, पण आम्ही विनाकारण तुला कैदेत टाकलं, त्याबद्दल आम्ही तुझी क्षमा मागतो. प्रधान म्हटला, महाराज कसली क्षमा मागता, अहो जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. राजा म्हटला, आता तुला मी कैदेत टाकलं, ह्यात काय चांगलं घडलं? म्हटला, महाराज कैदेत टाकलं म्हणून तर वाचलो, मतलब कैदेत टाकलं नसतं तर तुमच्या बरोबर मला शिकारीला यावं लागलं असतं, जखम झाली म्हणून तुम्हाला आदिवासींनी सोडलं असतं, पण मला वर चढवलं असतं.